निस्वार्थ सेवा आणि शिस्तबद्ध कार्य असं म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं शेगावचं गजानन महाराज संस्थान. पण आपल्या राजूर सारख्या ठिकाणी हे कार्य सुरू झालं तर अशीच काही कल्पना सुचली श्री पांडे सर यांना आणि चांदई ठोंबरी सारख्या छोट्याशा गावातून फक्त एकवीस लोकांना घेऊन आपल्या सेवेला सुरुवात केली. तीन डिसेंबर दोन हजार चौदा रोजी सुरू केलेल्या या सेवेला आज पाहता पाहता दहा वर्ष पूर्ण झाली आणि युल्याशा रोपाचं आज मोठ्या वृक्षात रूपांतरही झालं. एकवीस लोकांपासून सुरू झालेला हा प्रवास आज तब्बल तेवीसशे लोकांवर येऊन पोहोचला. तब्बल एकशे पंधरा गावातील बंधू आणि भगिनी राजूरच्या संस्थांना सेवा देतात, त्याचबरोबर वेगवेगळे उपक्रमही राबवतात. चला तर मग बघूया त्यांचा हा दहा वर्षाचा प्रवास आणि खडेश्वरी आश्रम येथे साजरा केलेला दशकपूर्ती सोहळा.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल.
ॐ गङ्गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविना
अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. मलिन माझी चरणाशी अंतरू.
चंदना परी झिजूनी गंध तुला.
सेवा करा, सेवेकरी व्हा, माणूस जपा, माणूस शिका, कारण परमेश्वरा माणसातच आहे शेवटी.